नमस्कार, ते मी शुभांगी आणि ही रोहिणी आणि ही गिरिजा.
हॅलो.
तर खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. आम्ही तिघीजणी तयार झालो आहे मस्तपैकी आणि आम्ही चाललो आहे वाढदिवसाला. आणि वाढदिवसानंतर एक छान फक्कड अस्सल मराठमोळं जेवण पण आम्ही करणार आहे. वाढदिवसाच्या तिथे नाश्ता पण आहे. चला तर बघायला वाढदिवस नेमका कोणाचा आहे, ते काय नाश्ता आहे आणि आम्ही काय फक्कड जेवण करणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी स्किप न करता. आणि तसंच अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
कोणत्या तोंडाला?
काय ग काव्या, तुला जागा नाही बसायला? काव्या, काव्याला बसू तिथे रोडी तिथं. काव्या तिथे बस ना बेटा तू.
बस ना, बस माझ्यापाशी इथे.
स्वयंपाक झाला?
चांगला झाला.
मला ना असं ना, मी पहिल्यापासून करत जाते ना, मला असं ससवायला नाही आवडत. आणि मला असं मी पहिल्यापासून हौस हा, आणि ती हौस मौस ती आपल्याला जन्मात अजून अजूनही मला नाही आवडत.
अगं तसे दिवस काढले.
जाऊ दे मावशी, इतक्या दिवस नाही केली पण आता करून घ्यायची. आता दिवस पहिले पहिले कोणी करत नव्हते एवढं, पण आता कोणीच
पहिले करत नव्हते, पण आता ते नाही ना सवय लागली आता नाही
पहिल्यापासून देवेंद्र यांना वळ.
तसं जर विचार केला ना, आजकालच्या जगात कोणीच साधं नाही. मीच फक्त साधी भोळी आहे आणि कानात कानातले सुद्धा नाही घातले.
अगं बाई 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 बाई, त्याला टाका बर का,
हे बघ, माझ्या कानात
मध्ये टाका.
एक साधी मुली कापली तर नऊ मन चरबी पडली होती.
माझ्या कानात कानातले आहे का? नाही. मग मीच साधी भोळी आहे की नाही?
ये ही मावशी काय म्हणते बा, ऐकून घ्या.
आता माही लेक आहे, पण एक सा-
थांबा थांबा, काय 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 म्हणत्या?
एक साधी बुळी होती, पण तिला नऊ मन चरबी पडली होती.
हा, म्हणजे
नऊ मन नऊ क्विंटल चरबी पडली होती.
कुणाला कुणाला?
एक साधा साधा गरीब बाई कापली होती तर.
हा हा हा, <laughs> म्हणजे मी पण कापली तर मला पण नो मनसर बी पडेल असं का?
हा,
बरं कापून पहा मग.
आम्ही काही ना नाथांपैकी का तुम्हाला संजीवनी म्हणून परत हे करायचं, आम्हाला राहायचं का नाही इथं?
काप कापून टाक बाया. म्हणजे माझा नवरा डेंजर आहे का?
तसं नाही, पण मग कोणी पण माझं असू कोणाचं असू काय होईल मग त्याच्यात?
मावशी, तुमची माझी साडी सारखीच आहे, फक्त आहे ना अं, तुमच्या याच्यावर डिझाईन आहे, माझी प्लेन आहे.
आता मला ना वाचता लिहिता येत नाही, नाही तर तुमचा ना असा पार असा झटका
तू तुझ्या बर्थडेला घातली
बर्थडेला घातली ती बघा, तुमची छान आहे पण मस्त आहे.
जर घेतला ना तर एवढं निघेल तुमच्याजवळ, पण आता मला वाचता लिहिता येत नाही ना.
अगं बाई बाई, तशी चाली पटकन
काय नाही बाई, आपण जे आहे जेवढं आहे तेवढ्यामध्ये बास. तेवढं काही नाही आमच्याकडं, जेवढं आहे तेवढं बास.
हा, म्हणून तुम्हाला त्याचं उदाहरण दिलं मी.
बाई इकडे.
कशा आहात सगळे?
तर इथे वाढदिवसाच्या ठिकाणी आम्ही आलोय आणि इथं मस्त हसी मजा गप्पा चालल्या आहे. कारण रोज तर प्रत्येकाच्या घरी काम असतात, कुणाला कोणाकडे जायला वेळ नसतो. आणि मग या निमित्ताने एकत्र आल्यावर सगळ्यांच्या छान गप्पा चालतात गल्लीतल्या महिलांच्या आमच्या.
तुम्ही रेग्युलर ठरता ना?
आणि वाढदिवसाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात. प्रत्येक महिलेचा वाढदिवस आम्ही करतो गल्लीत.
पण बरं का मावशी, रेग्युलर जास्त ठेवलं
आमच्या गल्लीत तेवढी एकी मात्र आहे.
ना.
तर चला तुम्हाला दाखवते वाढदिवसाचं सर्व शूट मी.
थोडे दिवस झाले का?
गोल चौकोनी.
चौकोनी तू आता.
इथं बर्थडेची तयारी.
बाई बाई ना हळद अजून बनवली नाही का?
रोहिणी, केक कसं काय झालं रोहिणी?
थांबा ना.
आरोही घेऊन पडले.
अरू काय ग बेटा, मम्माचा बर्थडे, तू केकचं काय केलं? हा, ते बघा, ह्या बर्थडे गर्ल आहे दीपाली ताई आणि यांना तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये नेहमीच बघता.
हा दे.
तर आज खूप खूप हॅपी बर्थडे तुम्हाला, खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you so much.
ते आता यांचा बर्थडे करायला आम्ही आलोय, सगळ्या महिला आलोय.
Thank you, thank you.
ते बघा, त्यांनी मस्त बर्थडेची तयारी केली आहे. आता घरात कोणी नसल्यामुळं त्यांनाच बर्थडेची तयारी करावी लागली, तर आम्ही बर्थडे करतो.
Kavya शांत राहील.
आणि बर्थडेला बरेच लहान मुलं वगैरे आले. आणि काऊ काय रडायला लागली? काऊ ही बघा, ही लाडकी काऊ आपली. काव्या, काय झालं तुला? कोणी मारलं? कोणी मारलं का?
काव्याचा डान्स ठेवायचा आहे. काव्या म्हणे बर्थडेच्या अगोदर डान्स ठेवायचा.
काव्या, तुला डान्सला चान्स भेटणार आहे, टेन्शन घेऊ नको, रडू नको काऊ. ए बघ, तुला सगळी युट्यूब फॅमिली बघ, ती रडू नको. Don't cry, don't cry. आता काव्या रडणार नाही, कारण काव्याला माहिती आहे आपण सगळ्या युट्यूबला दिसणार आहे. चला तर मग आता लवकरच काव्याच्या डान्सला सुरुवात होईल आणि सगळ्या महिला मस्त आनंदी आहे. तर चला, आता बर्थडे सेलिब्रेशन थोड्याच वेळात सुरू होईल, तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा, आपली गिरू किती छान बसली. गिरू, गिरू, गिरू,
आजी बाबा काय करते?
गिरू, गिरू घरात खूप त्रास देते, पण बाहेर आलो खूप गुड गुड गर्ल सारखी राहते गिरू. तर गिरू बघा किती छान बसली आहे.
आता चालू आहे, नाही तर साडी.
अगं बाई, त्या नातीला लहान लहान आहे, तू समजदार आहे.
नाही, भांडा भांडा रोहिणी ताई, भांडा आजीकडेच हट्ट करता येतो.
असल्यावर भांडायला मजा आहे.
अहो, आजी सपोर्टिव्ह असते ना.
लहानपणी काय करत बस.
नात कोणाचा हट्ट करते?
टाकू दे आरोही, मम्मीला चाकू दे.
तर आता सर्व महिलांनी बर्थडे गर्लला ओळखलंय. आता बर्थडे गर्ल केक कापतीये. चला अरू, मम्मीला केक कापू दे.
भेटतो पण हा केक नाही आम्ही याच्या बर्थडेला
आणि ज्वारीची भाकर.
नंतर गप्पा मारा.
पाहिलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you, happy birthday.
Direct ताई. Thank you so much.
बाबाचा केक काय ते- काय केक म्हणते याला?
मावा मावा.
मावा केक.
तर अ, खूप छान मावा केक आणला होता सर्वांनी, पण मग अ, आरोनी केकचं अगोदरच उद्घाटन करून टाकलं.
बाई, नवीन नको नको नको.
फोटो पण काढा.
खाली बस दे,
एक बुके कशी अख्ख्या लग्नातले
तर बघा, दीपाली ताईंनी सगळ्यांसाठी छान गरम गरम समोसे आणलेले.
अशी लाईन बसा. अरे बस काव्या बस.
आता आम्ही सगळेजण गरमागरम समोस्यांचा आस्वाद घेतो.
स्वरा कुठे गेली आमची?
<laughs> चला बसा बसा बसा.
आता सगळ्यांचे मस्त समोसे खाऊन झाले आणि गिफ्ट आणलंय बर्थडे गर्लसाठी. तर गिफ्ट नेमकं कोणी द्यायचं कोणी द्यायचं तर नेमकं आमच्या गल्लीमध्ये रोहिणी रोहिणी भरपूर आहे. आमच्या गल्लीमध्ये तीन रोहिणी आहे. तर आता सगळ्या रोहिणी पहिल्या उभ्या राहिल्या आणि बाकी सगळ्या महिला उभ्या राहिल्या आहे. आणि आता बर्थडे गर्लला गिफ्ट दिलंय. तर आता बर्थडे गर्ल गिफ्ट ओपन करते. बघू बर्थडे गर्ल काय गिफ्ट आहे.
नको राधा फोन
पर्स आहे, पर्स आहे, पर्स.
वाव, बर्थडे गर्लला छान पर्स आणली मस्तपैकी. छान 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 पर्स आवडली का बर्थडे गर्ल?
आवडली.
तर लहान मुलींचा डान्स झाला इथे. बर्थडे गर्लनी आणि बाकीच्या लेडीजनी पण मस्तपैकी डान्स केला आहे बघा. पण मला वेळ झाला तर मग मी निघाली घरी. तर बड्डे झाले, आम्ही मस्त घरी आलो आणि शो श्रुतीच्या पप्पांनी मस्त गरमागरम पिठलं आणि बाजरीच्या भाकरी करायला लावल्या होत्या. त्यांना आज पिठलं भाकरी खाऊशी वाटलं होतं. ते म्हणे बाजरी दळून आणली तर बाजरीची भाकरी आणि पिठलं बनव मस्त. मस्त बाजरीच्या भाकरी केल्या, गरम गरम पिठलं भात, छान देवाचा नैवेद्य वगैरे झाला आणि मग आम्ही सर्वांनी छान जेवण केले.
चला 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 चला. जय जय बाप्पा बाप्पा बाप्पा. हा पिल्लू
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.
गिरो जय जय बाप्पा कर. चल बाप्पा कर जय जय बाप्पा कर कर बाप्पा.
आता आम्ही छान जेवण करतो. या जेवायला.
जय जय बाप्पा. बाप्पा कर, पाय पड बाप्पाच्या.